नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो.
लयच धूर केलाय का आज?
काय करायचं, नवऱ्यानं आणलंय की इथं.
मास.
नवऱ्याच्या आवडीचं.
एक पाटी भरून आणलंय. हे तर कोणी पाणी सांडलंय रे इथं?
पोरांनी.
काय लागा वलगार केलंय नुसतं इथं.
बेड केलं का तुम्हाला केलं?
मग काय बेड वलगार केलंय, मला वलगार केलंय.
तुम्ही बसायचं बघून.
तर काय काय टाकलं हे आता?
बेसनचं पीठ टाकलं, खोबरं टाकलं, जिरं टाकलं, लसूण टाकली, कोथमीर टाकले आणि हळद आणि मीठ.
इंदूरवर इंदूरवर आमचं मावस सासरा आले म्हणून बघा आज चुलता आले हेच पण आमचं.
माझं चुलता आल्या ते.
मग म्हणलं आता करावं बेत. तिकडं तेल चालू आहे कळायला बघा चुलीवर. इथंही केलंय बेत मस्त पैकी आपलं जबरदस्त.
आता चटणी टाकली, मीठ, चटणी.
अर्धी पाटी जवळजवळ 3 किलो मास आणले आता. मुंडक्याचं करायचा रस्सा आणि हे जे करायचं फ्राय.
आमटी.
जबरदस्त नुसती चटणी टाकली आहे बाबा मस्तपैकी पूनम. आता अंडी घेतली ती, खोबरं मस्तपैकी अशी गावठी पूनम आज झणझणीत मासं करत आहेत बघा.
मागच्या वेळेस केलेलं आवडलं होतं का?
होय हो, छान केलं मग गेल्या वेळेस केलं.
वाटणीला झालं नाही तुमच्या.
आता गेल्या वेळेस होता अण्णा हे केलं. आता आज म्हणजे अनाज निश्चित नव्हतं, पण आमचं सासरं पाटील आलं इंदूरवरनं एवढ्या लांबनं, म्हणलं केलं पाहिजे त्यांच्यासाठी पण, म्हणून बघा केलं.
होय, ती प्लेट द्या तिथली बेडवरची.
काय करायचं प्लेटनं तुला?
ती टटकाले ठेवाय अंडीची.
रोगदार घे, काय घ्यायचंय ते घे. सगळ्या बेडवरनं पाणी सांडलंय का तुम्ही?
आम्ही नाही बघा, लेकरांनी सांगले. 3 किलो आहे तर मग 3 अंडी टाकायचे.
काय टाकलं होतं त्यात? अंडी.
हा,
सरा तिकडे तिकडे जावा, अंधारात ना अंधारात जावा परत तिकडं.
हे मसाला ठेवलाय आमटीला, जिरं, खोबरं, लसूण, कोथमीर बी ठेवले भांड्यात.
तर मित्रांनो, कोण कोण असं आमच्या गावठी पद्धतीने मासं करतं सांगा.
काय काय जण अद्रक बी टाकते ती जण.
आपली हाय गावाकडची पद्धत, आपली आपल्या आपल्या पद्धतीने साधं सुद्धा
तुम्हाला खरं सांगते, आम्ही मटणाची भाजी केली तर त्यात कांदा अद्रक कधी टाकत नाही बघा, टमाटर, आणि आम्हाला आवडत पण नाही ते.
कधीच टाकत नाही. उगा ते कसं तर लय दूर झाला का घरात मांदाळा.
काय करायचं मग? काका आल्या म्हणते तर बाहेर पेटवायची चूल. म्हणलं आता घेतले घरात तीनदा बाहेरून, आत कुठं करू म्हणलं आता.
खरं तो बाहेरच पेटवा पाहिजे. आता उघडलाय पास, आता उद्यापासून घरात पेटवू नको.
आता थांबा जरा म्हाळ होस तर.
माळ नाही आता उद्यापासून बाहेरच. ही इथं राहू दे चुल, दुसरी चूल मारतात दगडाची.
ही उचला येत नाही चूल.
झालं की पाऊस संपायला आता, पाऊस संपायला
संपला का आता?
आता. लागा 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 काय लागा काय चालू आहे? सरा गुडल्या जरा पलीकडे सरांग मार तळाय चालू आहे बघा मित्रांनो. मासं बघा सुरुवात झाली बघा. एक जण इकडे ही करते, काय म्हणतंय
मसाल्यात कालवून टाकते.
मसाल्यात कालवण ते कालवून देते. इकडे एक जण भाजाय चालू आहे बघा.
जबरदस्त चांगलं भाजू द्या, कच्च बिच्च काढचाल.
मस्त जाळ लागलाय बघा बघा.
हो हा, जावा बाहेर, बाहेर, बाहेर जावा, धुरात जावा बाहेर. लय जबरदस्त जाळ लागलाय बघा, एक नंबर नुसतं. gavthi punam बघा इकडं मसाल्यात भरवून देते, काय म्हणते बुडवून. अजून आत्ताशी सुरुवात केलेली आहे बघा, बरंच मासा तळायला आहेत आज.
खायला जायचं बी.
11 का वाजणार या, पण आज निवांत पद्धतीने सासऱ्या संघ सासरा सुद्धा म्हणलं पाहिजे जावा चांगला नशिबाला भेटला.
उद्या एकादस आहे तरी
हा म्हणून संपवून टाकायचं आज.
होय.
जावा जावा बाहेर देते, जावा जावा, दूर लागतोय, जावा दिसा जावा वर का ठेव बसा. अगं चपात्या केल्या का?
कसं तळतंय चपाती टोपलं भरलंय तिकडं. मग झाकलं का हो म्या?
होय, मग आता मास भाजी नसेल केली अजून, भाजी नसेल केली अजून.
झाकलंय झाकलं. भाजी पुन्हा करायची, मुनक्याची टाकायची.
होय
कढईतनं तेल काढायचं उरलेलं आणि त्यातच टाकायचं आमटी.
होय, चला बघा मित्रांनो, कसं राटा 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 शिजतंय बघा.
भात केलाय, शिजत नाही तळतय व. तर कसं आहे तर मासं बघा.
बोल कना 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 नुसतं
काय बोलू आता, माझं धुरानं गेलं डोळ.
डोळ गेलं
मग काय तर नुसतं बघा मी कशी करते मासं.
तुझं, तुझं गेलं ते गेलं, माझं पण गेलं झालं नुसतं.
हा तुमचं कशी घालवते. चालू आहे तळायला, माझं इकडं चालू आहे मसाला कालवलाय परातीतच चपातीच्या. ह्यात बुडवते, जसं मासं बुडवून तसं टाकते तिकडं. अजून भाजायचा आहे पहिला घाणा. पहिला घाणा भाजला का पोरासनी द्यायचं पहिल्यांदा झोपीला आलेली.
लगेच देऊ ना काय कोणाला लगेच, थांबव जरा, गरम गरम जरा लगेच करू नको.
का अहो जरा गार करूनच व, तर झोपीला आले ती.
हा त्यांना चारा लागते एक देवाला, हे बापूला खायला येत नाही.
मी एकदा खाल्लं होतं.
गुड्डी खाते तिची तिची, मोना पण खाते तिची ती, बापूला नानूला चारा लागेल तेवढं, दीदी पण खाते.
दीदी पण खाते.
तुम्ही पण खाताय मग तेच की मग तुम्हाला म्हणते ग.
मी पण.
काय खावा खायचा ते खावा पोट भरून.
पोरं सारखी मासं मासं करते ती म्हणे मासं आणले त्यांना.
त्या दिवशी चांगलं छान तळलं होतं, त्यामुळं चव लागली त्यांना. मटणापेक्षा मासा चांगलं वाटते त्यांना.
आता आज बी तळल्या तर मग आज सांगा आता कसं होते ते.
मग काय,
पोरं वाट बघत बसले दरवाजात. हो
आम्ही तुमच्या संग जेवणार.
बर बर
काका संग मी काका संग, आजोबा संग, मम्मी संग, आई संग, आबा संग.
बर बर, होतंय आता लगेच, भाजीला वेळ लागत नाही.
तुमच्या संगती जेवणार बाबा.
होय होय,
आम्ही आम्हाला पोट भरून जेवण होतं या.
बर बर,
वाट भरून जेवा, बाजूला करू.
इथं डोळं मासेला.
भाजला असलं तर काढ आता.
तर मित्रांनो बघा, पहिला घाणा काढलाय बघा. आता पूनम लागल्या दुसऱ्यांदा सोडायला. तेल बिल पोळल बरं का, वरनं सोड. जपून करा. सोड किती पिन.
नाही, तेल कमी आहे, चाट सोडलं की.
बर बर.
पाचवं राहिले.
बसल तेवढं, बसल तेवढं सोडायचं. त्याचं काट लय मला वाटतं त्या दिवशीपेक्षा ह्याला हाय तर.
मुलगी हा.
दोरा आहे.
मोठा आहे.
इतकं काट्याचं कशाला आणायचं?
अगं मोठा चिलापी आणलाय ग.
ते त्या दिवसचा बरा होता.
ते बारक होतं, पण हे जर सगळ्यात बारीक खायला येते, मोठ्याला मोठं काटा असते, नुसतं फांजरा असते या.
अहो पर टोचते की.
नाही टोचत. त्या दिवशीपेक्षा मासा मोठा आणलाय.
टोचतोय हो का हे हाताला?
मग तेवढं असणार, निबार काटा आहे त्याचं. फरक आहे का नाही मोठ्याला आणि बारक्याला?
मग तेच की, बारकं खाया चांगलं लागतं बा.
मार्केटमध्ये नव्हतं.
नव्हतं.
मोठंच होतं सगळं.
त्या दिवशी आणलं तिथनं आणलं नाही का?
त्यातनंच आणलं की पर.
दुसऱ्या माणसाकडून आणलं.
त्याच्याकडून आणलं का, दुसऱ्याकडून कशा आणतोय? बारीक नव्हतं जरा संपलं.
दोन तीन जण बसते ती विकायला.
मस्त सगळे बरं, आपली जिथं ओळखी तिथं घेतलं पाहिजे.
तर पुढच्या वेळेला आपल्याला कमी करते ते 2 रुपये.
मग काय, सगळीकडे 200 रुपये किलो आहे, 600 रुपये होतं, मी त्याला 500 रुपये मारलं. तरी ती काय बोललं नाही. असू दे दादा, दादा असू दे म्हणलं. काय तुमच्या मनानं मारायची मारा म्हणलं होतं.
होय.
मग मी 500 मारलं. लय तर कशाला, त्याचं पण हातावर पोट असतं या.
हा.
100 रुपये कमी केले तरी.
भाजतंय बघा, असं भाजाय चालू आहे. हे भाजलेलं सांगा कसं दिसतंय.
मस्त मस्त, जबरदस्त भाजलं या. रंग लय लय जबरदस्त.
चटणी टाकली.
होय. धुरान माझं तर डोळं घालवलं. जावा धुरा, जावा बाहेर.
उद्या चष्माच लागतोय.
मग काय तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपलं चालू आहे तर हा चालू आहे.
अशा प्रकारे आमचं मच्छी फ्राय.
कशी वाटली तुम्हाला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आमचा चालू आहे कार्यक्रम असा, अजून तासभर लागेल आम्हाला.
जेवस तर करस तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.